सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडलेला प्रकार धक्कादायक आहे राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मृतसा पाढळून आला धक्कादायक बाब म्हणजे हा तांदूळ दोन दिवस शिजवून खाल्ला गेला असून घरातील दोन व्यक्तींना उलटी जुलाबाचा त्रास होऊन ते आजारी पडले आहेत या प्रकरणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे नागरिकांचा आरोप आहे की शासनाकडून मिळणारा तांदूळ व गहू हा निकृष्ट दर्जाचा असून त्यातूनच असे प्रकार समोर येत आहेत आमचं मोदी एरिया झोपडपट्टी आहे पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे या या एरियामध्ये बिगारी काम करतात आमचे घरचे मालक आणि आम्ही सकाळी धुना बांड्याला जातो सकाळी जाऊन रात्री येतो असलं धान्य फुकटचं देतात आणि लेकरं शिजवून खातो आता आजारी पडले मध्ये असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेला तर त्यांनी काय म्हणते फुकटचं येत आहे घ्या घ्यायचं असं तर घ्या नाही तर परत जाते धान्य मजबुरी आहे घ्यावं लागतं आम्हाला धान्य याच सर सांगा, सांगा। कुणाला विचारायचं आम्ही त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाकणार थोडे दिवस पाण्यात देता जहर थोड्या दिवसात धान्यामध्ये देता हे काय प्रकार चाललाय कुणाला विचारायचं आम्ही आणि हे असं साप पाय म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलो आम्ही हा ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणत तस भीती झालंय आम्हाला काय सांगायचं कुणाला सांगायचं सांगा का नसत विचाराला विचारायला गेला ना असंच आहे धान्य तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या नाही तरी नाही आणि ते धान्यामध्ये पांढरं पांढरं ते काय की काय की ते रोग उत्पन्न व्हायना होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेल्यात ना एवढा दिवस सुद्धा माल हेच कमी तेच कमी सगळ्या गोष्टी तिथं रेशन दुकान मध्ये तक्रारच असते वेळेवर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं महिन्यात ना कधी एक आठवडा एक आठवडाभर चालू ठेवतात बाकीचे दिवस बंद ठेवतात आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका आणि आपल्याला जर चार पाच जणांचा माल यायचा असेल तर दोघांचा तिघांचा देतात आणि पाठवतात आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही काय नाही तुमच्या नाव एवढं आहेत म्हणून ते काय बटन दाबतात की काय आम्हाला कळत नाही त्याच्यात पण आम्हाला तक्रारी करून पाठवतात असं झालं एक एक का, तर, तर है? है? एक पूर्ण मोदीतल्या विभागातले काय करायचं काय कधी काम असत कामगार म्हणलं तर कामगारच काम म्हणलं तर कधी असत कधी नसतंय काय त्याच्यावर ना आमचं एक टाईमचं भागत आहे म्हणून आम्ही कसंही ते धान्य घेऊ शकतो पण एवढं पण आज असं चालल्यावर माणसं वाचायचं चा कसं आजारपणा आलं तरी सुद्धा काय एवढं लहान आजारपणा येत नाही मोठे मोठे येत ते आम्ही दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच पैसे आम्ही घरात खर्च करू ना हे धान्य करून खाऊन दवाखान्याला खा, करू पैसे घालण्यापेक्षा तेच धान्य आम्ही घरात आणून खाऊ हे खाऊन आम्हाला उलट उत्पन्न व्हायला लागला दवाखान्याला पैसे उलट्या जुलाब थंडी ताप डबल काय डबल पैसे चालल्यात आणि एक असा एक माणूस नाही की घरात चार चार जण पडतात एकदमच हे धान्यामुळं हे सगळं ह्याच्यामुळं पाण्यामुळेच व्हायला लागलं आम्हाला हे त्रास काय फक्त मतदान आलं की आम्हाला मत घाला आम्हाला यांना घाला त्यांना माझ्या दिवशी पैसे वाटप करायचं त्या दिवशी एका दिवसात त्यांचा हाऊस पुरा करायचा संपला दुसऱ्या वेळेस कोण विचारतच नाही आणि नगरसेवक कोण झाला तर घरापाशी गेलं तर विचारायला गेलं की घरात असून सुद्धा नाही म्हणतात हे असलं तक्रार आहे इथं काय शिक्षण शिकलेल्या पोरींचा सुद्धा काही व्यवस्था नाहीये काय शिक्षण शिकणाऱ्यांचा व्यवस्था नाही आहे व्यवस्था नाही आहे इथं तुमचं नाव काय प्रमिला संजय जांगडेकर रेशनच्या तांदळामध्ये तीन दिवसापूर्वी तांदळ ती रेशन दुकानात आणलेलं आहे ती तीन दिवसांनी ते रेशनचा तांदूळ खाल्लेला आहे ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाच एक साप मिलेला अवस्थेत सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या जुला बी काही लोकांना चालू झालेले आहेत बरं फक्त या गावातच नाही या भागातल्या पूर्ण जनजी रेषेचं धान्य आलेलं आहे त्या पूर्ण तो माणसाने तर नाही जनानं सुद्धा खायचं लायकीच नाही असं धान्य रेशनच्या चार्जात वाटप झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा गलतन पण आहे आणि आम्ही सगळे ह्या गोष्टीचा कडक कारवाई व्हाऊ म्हणून एक माहिती सरकार शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन निवेदन देणार आहे आणि जे दोषी असतील त्याच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही निवेदन देऊन आंदोलनही करणार आहे जर कारवाई नाही झाली तर त्या पुरवठा अधिकाऱ्यांनी मेलेला साफ जे आमच्या पोत्या सापडलेला आहे आणि त्या ऑफिसमध्ये आम्ही जैन साफ सोडू आणि ह्या गोरगरिबांकडे जर असं दुर्लक्षपणा करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही त्यांना ऑफिसमध्ये जाऊन प्रश्न विचारा आम्ही आणि यांच्यावर कारवाईसाठी पाठपुरावा करू बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद